या मामा, कोलंबीची प्रॅक्टिस आहे मामा. कोलंबी फ्राय केलेले आहे, कोलंबी फ्राय ग्रेव्ही मध्ये पण आहे तिथे, हे फ्राय मध्ये आहे.
हे काय आहे?
हे कोलंबीची प्रॅक्टिस आहे. नाही ना, हो हो, सांगितलं. हे बघ, होते, हे बघ, पापलेट होते होते काही 2 मिनिट.
सुरमई घेतला मी.
का सुरमई है अभी.
हा.
आणि ते दादाचे आणि त्यांचे आहे. मोठे मोठे.
हो, युनिफॉर्म वाले.
काय घ्या, मसाला पापलेट आहे.
सॅफ्रॉन फूडचीच काय स्पेशालिटी आहे?
हे गावठी कोंबडीचं चिकन आहे. हे सुकं चिकन आहे आणि कलेजी आहे आणि आता स्नॅक्समध्ये कलेजी पाव पण आहे, अंडा घोटाळा आहे आणि अंडा पाव आहे.
अरे वा, नवीन डिश.
आणि आता जस्ट हे बनतात वडे, गरम गरम बनतात आणि आंबोळ्या पण आहेत.
अच्छा, इथे खवय्यांचा कसा प्रतिसाद आहे?
खूप चांगलं आहे. आमचे आता सेकंड आम्ही हे चालू केलं आहे. पहिलं वालं संपलं आमचं पूर्ण, पहिलं हे सगळं, आता सेकंड चालू केलं आहे.
आणि हे पहिलं वर्ष आहे की याच्या आधी पण केलं?
पहिलंच वर्ष आहे ते करायला.
ओके, thank you. तुम्हाला ऑल the best.
Thank you.
Potoba खा प्या मस्त राहा. काय काय स्पेशालिटी आहे तुमची?
आपली स्पेशालिटी आहे व्हेज कुरकुरे आणि नॉनव्हेज कुरकुरे. आपल्या नॉनव्हेज कुरकुरे आणि व्हेज कुरकुरेचा एक स्पेशालिटी अशी आहे की मल्टीग्रेन आहे, ते मैद्याचे नाहीत. आणि आपली चोको ब्राउनी स्पेशल आहे, which Loaded with the chocolate, पण तुम्हाला इतका सॉफ्टनेस त्याच्यामध्ये मिळेल की तुम्ही नक्की एन्जॉय कराल. त्याच्यानंतर बेस्ट थिंग is, आपल्याकडे सगळ्या गोष्टी कुरकुरीतच आहेत. तुम्ही माझं व्हेज मेयो सँडविच घ्या, नॉनव्हेज मेयो सँडविच घ्या, त्याच्यासोबत माझे चिप्स ट्राय करा. तुम्ही माझं नॅचोस ट्राय करा, त्याच्यामध्ये पण चिकन सॅलेड, व्हेज सॅलेड दोन्ही तुम्हाला मिळेल. पफ्स वगैरे व्हरायटी नेहमीच असते, त्यामुळे ह्याचं काही मला सांगण्यासारखं नाही, पण मेन स्पेशालिटी माझी ही आहे. सो
मग फक्त तुम्ही हे आजच्या पुरतं करता की रेग्युलर तुमचं काही?
नाही, मी जनरली जत्रा आणि महोत्सवमध्येच करते, पण जर मला बल्कमध्ये ऑर्डर असेल तर नक्की आम्ही सर्व करू, मोर दॅन 10 युनिट.
मग कालपासून आजपर्यंत इथे कसा सपोर्ट आहे?
छान, खूप छान, अगदी छान मिळाला आहे. आणि JP मधला रेस्पॉन्स हा नेहमीच मस्त असतो. माझ्या मोदकांची जी ऑर्डर आहे ती मी आता ऑलरेडी बुक झाले आहेत मोदक मकर संक्रांतीसाठी आणि it is already floating, so thank you.
तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नंबर सांगा.
प्लीज, माझं नाव अपर्णा निगुडकर आहे आणि माझा नंबर आहे 9619555902.
Thank you.
Please call करा. Thank you.
मला सांगा, चवचूल अस्सल वाडवळी म्हणजे काय?
चौचूल म्हणजे आम्ही चौकशी लोक आहोत पालघर साईडचे, तर त्यातला चव, कळशीमधला चव is taste आणि चूल म्हणजे चूल, हॉट.
अच्छा, तुमची स्पेशालिटी काय काय आहे?
आमचे प्रॉन्स आहे. आमचा वाडवळी मटण आहे. This plate prawns signature dish and then all the other dishes.
Sir, हे फक्त मासोळी महोत्सव पुरतंच आहे की रेग्युलर तुमचं काय आहे?
नाही, आता हे फर्स्ट टाइम आम्ही अटेम्प्ट केलेलं आहे इथे आणि आमचा रेग्युलर करायचा विचार आहे. Just creating an awareness of our traditional culture and some culinaries and some recipes which are embedded somewhere else.
Okay.
We want to bring them to the forefront.
Thank you and all the best.
Masoli Mahotsav. आणि प्रेक्षकांना विनंती आहे, आपण नॉन फूड स्टॉल्स आणि फूड स्टॉल दोघांचाही इक्वल प्रमाणामध्ये आस्वाद घ्यायचा आहे. त्यांचे प्रोडक्ट्स बघायचे आणि त्यांच्याकडून जसं जमेल तसे यथाशक्ती
कियारा फूड, कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? वर्सोवा, अच्छा, गावातून. सगळं कोळी फूड आहे. काय काय आहे तुमच्याकडे?
इथे कसं आहे खवय्यांचा प्रतिसाद? चांगला आहे ना? चव आवडते सगळ्यांना? पहिलंच वर्ष आहे तुमचं? दुसरं. मग गेल्या वर्षी चांगला अनुभव होता, यावर्षी? Thank you. Any chicken starter at 149. काय स्पेशालिटी आहे?
149. स्पेशालिटी ह्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर स्प्रिंग रोल आहे. चिकन स्प्रिंग रोल खूप फेमस आहे आता. डिमांड आहे. फर्स्ट टाइम आम्ही ह्या स्टॉलमध्ये लावलं आहे. आतापर्यंत जेवढे एक्झिबिशन आहेत त्याच्यामध्ये आम्ही फर्स्ट टाइम आहे. ह्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. प्लस तुम्ही बघायला गेलं तर चिकन समोसा, ह्याला पण तेवढाच चांगला प्रतिसाद आहे. आणि मोमोज स्पायसी आहे, मुलांमध्ये खूप फेमस आहे. सो हे तीन आयटम चांगले हायलाईट आहेत आमच्यामध्ये असं. आणि थोडे कुरकुरीत आहेत, त्यामुळे खायला मजा येते.
मग हे तुमचं इथलं पहिलं वर्ष की गेल्या वर्षी?
नाही, हे आमचं दुसरं वर्ष आहे.
अच्छा, आतापर्यंतचा प्रतिसाद कसा आहे?
येस. उत्तम, अप्रतिम आहे, कारण की लास्ट इयरपेक्षा आत्ताचा प्रतिसाद आणखीन चांगला आहे असं.
म्हणजे लास्ट गेल्या वर्ष पहिलाच होतं कदाचित, त्यामुळे.
गेल्या वर्षीपेक्षा. येस, गेल्या वर्षी आमची स्टार्टिंग होती असं बोलायला हरकत नाही इकडे.
हां,
त्यामुळे आम्हाला थोडंसं कळलं की एक्झॅक्टली पब्लिक कशा पद्धतीने, पण ह्या पद्धतीने लास्ट टाइमचा पब्लिक बघून आत्ताचा जो पब्लिक आहे तो खूप चांगला आहे आणि जास्त आहे.
तुमचा फूड स्टॉल आहे, रेस्टॉरंट आहे की तुम्ही फक्त एक्झिबिशन?
नाही, आता आम्ही क्लाउड किचन म्हणून चालू करतोय फेब्रुवारीमध्ये. सध्या आम्ही थोड्या बेसिसवर, लहान प्रमाणाच्या बेसिसवर आम्ही चालू केलेलं घरून, पण आता प्रॉपर फेबपासून क्लाउड किचन चालू आहे.
धन्यवाद. All the best.
Thank you sir. Yes, thanks sir.
नमस्कार. काय मसाल्याची खासियत?
स्पेशल सगळ्या मासळीच्या डिशेस, खेकडा मसाला, प्रॉन्स मसाला, सुरमई करी, स्टफ पापलेट स्पेशल अट्रॅक्शन आहे, सुरमई फ्राय, कोळंबी पुलाव, हे सगळे पदार्थ आहेत.
हां,
स्पेशली महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेले.
जास्त डिमांड कोणत्या तुमच्या?
स्टफ पापलेट आणि खेकडा मसाला.
वाव, कुठे असतं आपले?
स्टफ पापलेट पाटी आहे आता ते.
हा तुमचा खेकडा मसाला.
हा, स्टफ पापलेट तयार करून देतो.
अच्छा
आता इथे थांब. सोलकडी किती?
मॅडम, 2 दिवसात तुमचा कसा अनुभव इथला?
खूप छान, चांगला रिस्पॉन्स आहे एकदम. चांगलं फुटफॉल आहे.
तुमचं हे पहिलं वर्ष की दुसरं?
हे पहिलंच वर्ष आहे. मागच्या वर्षी आम्ही बघून केलेलं होतं.
All the best. Thank you.
Thank you, thank you very much.
हा नाही.
काय आहे तुमची स्पेशालिटी?
प्रॉन्स कोलीबाडा आहे, लॉलीपॉप आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, सुरमई आहे, जामून सरबत आहे, जांभळाचं मटण आहे, वडे आहेत, भाकरी आहे.
2 दिवसाचा अनुभव कसा आहे तुमचा?
मस्त, एकदम छान अनुभव आहे.
कोणत्या डिशला तुमच्या जास्त डिमांड आहे?
प्रॉन्स कोलीवाडा आणि चिकन लॉलीपॉपला जास्त माझ्या हे आहे आणि जांभळाचं सरबत.
मग फक्त हे एक्झिबिशन पुरतं करता की तुमचं रेस्टॉरंट स्टॉल आहे?
नाही, स्टॉल नाही आहे, मी घरूनच करते, क्लाउड किचन टाईपमध्ये. मी एक दिवस प्रायरमध्ये ऑर्डर घेऊन बनवते.
कुठे आहे तुमचं?
मी पांडुरंगवाडी.
गोरेगावमध्येच.
हां. जान्हवी
तुमचा नंबर सांगा ना, कोणाला हवा असेल तर.
माझा नंबर आहे 8237772654. Thank you.
हाय, बनवता बनवता सांगा, काय आहे स्पेशालिटी?
वफल्स आहेत, पॅनकेक आहेत.
बच्चे कंपनीची बरीच गर्दी आहे. स्पेशालिटी काय आहे तुमची? अच्छा.
स्पेशली ब्राउनी, वफल्स आहेत, पॅनकेक आहेत, हनी बनी पॅनकेक, पॅनकेक.
तुमचं शॉप स्टॉल आहे की घरूनच करता?
घरूनच शक्यतो. काउंटर आहे.
कुठे आहे?
दहिसर, अशोकवन.
वफल तुम्हाला सांग काय पाहिजे.
सगळा आपला कोकण मेवा.
कोकण स्पेशल.
हां.
कुठल्या चॅनलला दाखवणार?
हां.
कुठलं चॅनल आहे का, काय करणार?
हां, कसा आहे इथे ग्राहकांचा सपोर्ट?
नाही नाही, कालपासून सपोर्ट चांगला आहे. काल थोडं कमी होतं, पण आज क्राऊड
आज आहे ना?
रविवार असल्यामुळं दुपारपासून काही कमी होतं, दुपारी पण उन्हातून येणार नाही.
हां.
आज संध्याकाळी आता क्राऊड वाढलं.
तुम्ही सगळीकडे स्टॉल लावता, असं कुठे असेल एक्झिबिशन तर? धन्यवाद. काय काय आहे तुमच्याकडे स्पेशालिटी?
स्पेशालिटी आहे ब्लूबेरी. तुम्हाला मॉकटेलसाठी सगळ्यात बेस्ट फ्लेवर आहे.
हे ब्लूबेरी, अच्छा.
बाकी तुम्ही पाण्यामध्ये हे करून घेण्यासाठी तुम्हाला वाळा आहे, ऑरेंज आहे, पायनॅपल आहे, मँगो आहे आणि ब्लॅक करंट पण तुम्हाला मॉकटेलसाठी, सॉरी, ब्लॅक करंट पण तुम्हाला मॉकटेलसाठी चांगला आहे.
हे नॅचरल आहे की फ्लेवर्स आहेत?
सगळे फ्लेवर्स.
सगळे फ्लेवर्स.
Synthetic flavour.
आता इथे 2 दिवस कसं आहे?
खूप सुंदर, खूप सुंदर. कारण दरवर्षी मी इथे लावते, गेल्या वर्षी पण लावला होता. आणि गोरेगाव म्हणजे एकदम छान रिस्पॉन्स असतो दरवर्षी.
अच्छा. मग तुम्ही सगळीकडे असं एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावता?
एक्झिबिशनमध्ये stall.
Thank you, all the best. T शर्टवर एकदम वेगळं काहीतरी दिसलं, काय याची खासियत आहे?
काय नाही, आपला नेचर आहे.
काय काय आहे तुमच्या स्टॉलवर?
आपल्याकडे आहे लाडू आहे, होममेड आहे सगळा. मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, नाचणीचे. त्याची स्पेशालिटी आहे की आम्ही हे सगळे काळ्या गुळातनं बनवले.
अच्छा, मग हे सगळे ताईंनी बनवले?
हा, म्हणजे आम्ही दोघं करतो.
अच्छा, होममेड सगळं. मग तुम्ही असं एक्झिबिशनमध्ये सेल करता की आणखीन पण कुठे?
नाही, आमचं आम्ही ॲड्स वगैरे पण रन करतो, ऑनलाईन सेल असतात, प्लस आम्ही ऑफलाईन रोड साईड वगैरे पण आमचे स्टॉल्स वगैरे लागतात. आता आमचा बहुतेक माल आता खपलेला आहे.
बहुतेक माल आमचा संपलेला आहे.
आता हा जो आहे एवढा शेवटचा आमचा स्टॉक उरला.
म्हणजे इथे चांगला भरभरून प्रतिसाद मिळाला, सेल चांगला झाला.
चांगला रिस्पॉन्स खूप.
होममेड आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर नंबर सांगा.
माझा नंबर आहे 8850282474.
नाव सांगा.
लक्ष्मण सावंत. आपल्या ब्रँडचं नाव आहे सावंत स्नॅक्स.
आणखीन काय काय पदार्थ आहेत ते जरा एकदा सांगा.
आमच्याकडे आज करंजी आहे दोन टाईप्सच्या. रव्याची करंजी आहे साखरेतली आणि एक बेसनाची करंजी आहे गुळातली, आणि एक तिखट शंकरपाळी आहे, गोड शंकरपाळी आहे, शेव आहेत आणि चकल्या आहेत.
हे सगळं सगळं होममेड आहे तुमचं.
सगळं homemade.
Thank you, all the best.
Stall सोबत नॉन फूड स्टॉल्स जे आपल्या राईट साईडला आहेत त्या फूड स्टॉलला देखील आपण भेट
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
द्यायची.
महावस्त्र विकताय तुम्ही.
हो, पैठणी.
आणखीन कोणत्या कोणत्या साड्या आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे चंदेरी, महेश्वरी, काठावर्क साडीज, त्यानंतर काही हँड पेंटेड युनिक साडीज. जसं की तुम्ही बघताय, मी पण आज एक सुंदर हँड पेंटिंग साडी नेसलेली आहे.
त्यात तुम्ही पण खूप सुंदर दिसताय.
Thank you, thank you so much.
इथल्या जमलेल्या सर्व
हा तसा मासोळी महोत्सव खवय्यांसाठी आहे.
हां, बरोबर.
मग साड्यांचा स्टॉल इथे कसा प्रतिसाद आहे?
खूप छान प्रतिसाद आहे. बेसिकली गोरेगाव ईस्टमध्ये क्राऊड आपला मराठी क्राऊड आहे.
आपला मराठी क्राऊड आहे.
त्यामुळे मी गेल्या वर्षी जस्ट राऊंड मारायला आले होते आणि बघितलं की क्राऊड कसा आहे, काय आहे, आणि त्या ह्यानी मी यावर्षी स्टॉल घेतला आहे.
तुमचं शॉप आहे की तुम्ही घरून करता किंवा साड्यांचं कसं करता?
नाही, माझं विलेपार्ले ईस्टला स्टोअर आहे, साजिरी या नावाने आहे, हनुमान रोड.
नाव काय आपलं?
माझं नाव दीपा लेले चेवले.
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
नमस्कार. सगळ्यात मोठी ओळख म्हणजे नंदादीप विद्यालयाचा माजी विद्यार्थी. गेल्या वर्षी या मासोळी महोत्सवला आलेलो, थोडंसं शूट केलं होतं, पण ते बऱ्याच जणांपर्यंत पोहोचवायचं राहिलं. आता मी इथे काउंटरवर बोललो की आयोजक कोण आहेत, तर श्री सन्मान यांचं नाव मला समजलं आणि म्हटलं त्यांच्याशी थोडासा संवाद साधावा. सन्मानजी नमस्कार. मासोळी महोत्सव ही संकल्पना आपल्याला कशी सुचली?
मासोळी महोत्सव ही संकल्पना सुचायला माझा जन्म गोरेगावात झाला. गोरेगावकर बेसिकली मत्स्यप्रेमी आहे. हे लहानपणापासूनच कुठल्याही घरात जा गोरेगाव पूर्वेच्या, ते सांगतील आमचं बेसिक, आम्ही कोकणचे, आम्ही पाटाचे, आम्ही या गावचे, आम्ही गोव्याचे, हेच ऐकत आलेलो आहे. त्याच्यामुळे गोरेगावकर हा खरा मत्स्यप्रेमी आहे. आतापर्यंत तो आपलं प्रेम व्यक्त करायला गाळवडकरांच्या सत्कार हॉटेलमध्ये जायचा. त्याच्यामुळे ऑलमोस्ट म्हणजे आज अभिनव शिक्षण प्रसारक मंडळाचे मी खरं धन्यवाद मानेन की मासे या विषयाला धरून छानसा कार्यक्रम करण्याचं धाडस, म्हणजे परमिशन देणं तुम्हाला माहिती आहे की मच्छी म्हटली की घाण होऊ शकतं, हे होऊ शकतं, असे अनेक विषय येऊ शकतात. पण मी शाळेचे खरंच कमिटीचे मी आभार मानेन, मनापासून आभार मानेन की त्यांनी आम्हाला ही आयडिया सत्यात उतरवायला मदत केली आणि गोरेगावकरांना त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय मासे हा अनुभवायला मिळाला. धन्यवाद.
गेल्या वर्षीपासून सुरुवात झाली. गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी प्रतिसाद कसा होता आणि जे विविध खाद्यपदार्थ बनवणारे स्टॉल आहेत त्यांच्याकडून तुम्हाला सहयोग कसा मिळाला?
बेसिकली ह्या मासोळी महोत्सवचं उद्घाटन, रोपण म्हणतो आपण, एखाद्या रोप लावलं त्याचं उद्घाटन गाळवणकरांनीच केलं सत्कार हॉटेलचे गेल्या वर्षी. त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालंय. दुसऱ्या वर्षी त्यांनी आम्हाला सदिच्छा म्हणून व्हिडिओ क्लिप पाठवली. ते आता बिझी असल्यामुळे, अनेक हॉटेल चालू असल्यामुळे येऊ शकले नाही. बेसिक कन्सेप्ट, वेगवेगळ्या चवीचे मासे. ह्या मासोळी महोत्सवाची तारीख नोव्हेंबरची आहे, म्हणजे आपली दिवाळी झाली, तुळशी लग्न झालं की नेक्स्ट शनिवार रविवार. आम्ही सांगूनच ठेवलंय, पण ते म्हणतात की आम्ही एवढ्या लवकर बुकिंग घेत नाही. तर त्याच्यामुळे तिथे कुठलाही मुंबईभरात महोत्सव नसतो. त्याच्यामुळे आम्ही अभ्यास करून ती तारीख ठरवली आणि गोरेगावकरांनाही एकदा सवय लागली की दिवाळी झाली, तुळशीचं लग्न झालं की मासोळी महोत्सवाला यायचं. आम्ही यावेळी त्यांना विनंती केली की 2 किंवा 3 दिवसाचं करूया. पण तुम्ही जो प्रश्न विचारलात, इथे तुम्ही बघाल तर आगरी, कोळी, CKP, Malvani, Bhandari, Wadval अशा अनेक विविध चवीचे वेगवेगळ्या पद्धतीच्या माशाच्या डिशेस आणि जे ऑथेंटिक मासेच्या डिशेस आहेत या मिळाव्यात. मुलांनी चायनीज, मटण, चिकन किंवा जे लॉलीपॉप याच्याकडे कमी वळावं, हाही त्याच्या मागचा एक छोटासा उद्देश.
आपल्या पारंपरिक ऑथेंटिक डिशेस सर्वांसमोर याव्यात आणि त्याचा जास्तीत जास्त खवय्यांनी आस्वाद घ्यावा, ह्या उत्सव महोत्सवामागचं गुपित किंवा यश म्हणावं, उद्देश. तर हा मासोळी महोत्सव यापुढेही असाच सुरू राहो आणि खवय्यांची जास्तीत जास्त उपस्थिती याला राहो, या सदिच्छा व्यक्त करतो. आपण जो संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
बनवलेले बॉडी केअर प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये paraben, formaldehyde free, no petroleum ingredient.
Natural.
Natural, no harmful chemicals.
Okay.
Lotions आहेत, स्क्रब, शुगर स्क्रब्स आहेत, वॉलनट स्क्रब आहे, लिप बाम्स आहेत आणि कोल्ड प्रोसेस सोप्स आहेत. सगळ्याचे टेस्टर्स आहेत.
हे तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता की मॅन्युफॅक्चरिंग करून घेता?
हे मी स्वतः बनवते.
आता इथे 2 दिवस आहे स्टॉल, तर कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे ज्या लोकांना जाण आहे की बॉडी केअर प्रॉडक्ट्स पण त्वचेसाठी चांगले निवडावे, ते निश्चित येऊन घेतात. चांगलं.
तुमचं सेल मार्केटिंग कसं ऑनलाईन होतं की तुमचं काही शॉप किंवा?
सध्या मी एक्झिबिशन्समध्ये करते. आता फक्त मार्केटिंगच आहे जास्त सेलपेक्षा.
Thank you, all the best. आपलं नाव काय म्हणालात?
प्राजक्ता आसगावकर. माझा ब्रँड आहे शिकलेली बायको.
अच्छा, वाव, नाईस. कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9769261733.
Thank you.